हे जे सगळं आपलं कार्यशाळेचं नियोजन होत होतं ना, तेव्हा एक सीताताई पिचड म्हणून आहेत, राजूरमधल्याच आहेत. त्यांचं इंस्टाग्राम हँडल मी बघितलं, अतिशय सुंदर ते इथल्या खाद्यसंस्कृतीची ओळख जगापर्यंत करून देतात. मला खरंच खूप कौतुक वाटलं. इथल्या ज्या रानभाज्या आहेत, इथले जे लोकल पदार्थ आहेत, ते पूर्ण जनतेपर्यंत पोचवायचं काम अतिशय ताकदीने आणि प्रेमाने त्या करतायत.
सत्कार स्वीकारण्यासाठी पिंपरगडेचे भूषण असलेल्या आणि जसं मधुराताईंनीही सांगितलं की रानभाज्यांबद्दल माहिती देणाऱ्या श्रीमती सीताताई रवींद्र पिचड, जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. सह्याद्रीच्या रानातील रानभाज्यांची ओळख आणि त्याचे औषधी उपयोग आणि त्याची पाककृती आपल्याला अगदी घरपर्यंत पोचविण्याचे काम ज्यांनी केलेले आहे. तर अनेकदा आपल्याला असं वाटत असतं की आपले यूट्यूबवरचे व्हिडिओ कुणी बघतं का, पण नाही, पण सीताताई मधुराताई पण बघतात बरं का तुमचे व्हिडिओ कधी कधी. याच्यापेक्षा अजून मोठं काय पाहिजे? जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. वेगळं काही असतं ना ते नक्कीच जगापुढे मांडलं जातं आणि वेगळं काही तेव्हा मांडलं जातं जेव्हा त्यामध्ये ज्ञान नावाचा घटक हा मोठ्या प्रमाणावर असतो, नाही का?